गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. द्वारकेमधल्या महाराष्ट्र मंडळ भक्त निवासामधनं आपलं स्वागत करतो. मंडळी, काल रात्री मी साडेसात पावणे आठ वाजता द्वारकेत पोचलो सोमनाथमधनं निघाल्यानंतर, आणि इथं माझी गाडी लावली आहे. आणि हे आहे महाराष्ट्र मंडळाचं द्वारकेमधलं भक्त निवास. आणि याची माहिती घेण्यासाठी इथले जे व्यवस्थापक आहेत श्री भरतभाई यांना मी भेटलो आणि हे आपल्याला इथली सर्व माहिती देतील. भरत भाई नमस्ते.
नमस्कार।
मुझे महाराष्ट्र मंडल का ये जो भक्त निवास है इसके बारे में आप थोड़ा जानकारी दे दो. कांटेक्ट करना है या
बस आप कैसे कॉल पे बुकिंग करवा सकते हो। ऑनलाइन हमारा साइट रखा हुआ है, लेकिन उधर से बुकिंग पॉसिबल नहीं हो पाता। बुकिंग आपको करना है तो आप कॉल करके बुकिंग करवा सकते हो।
इसका टैरिफ कैसे होता है?
टैरिफ अपना नॉन ए सी हज़ार रुपये रहता है, ए सी बारह सौ रुपये और एक्स्ट्रा बेड का दो सौ रुपये पड़ता है।
अच्छा, और अगर कांटेक्ट करना है तो कौन से नंबर पे करना है?
नंबर ये रहा nine nine seven four one nine nine seven five three. इसमें आप कॉल करके मुझे बुकिंग लिखवाते हैं, ठीक है।
हाँ,
आपको बुकिंग लिखवाना है, मोबाइल नंबर, नाम वगैरह सब डिटेल्स लिखवाना है, कितने पर्सन आ रहे हैं, कितने रूम चाहिए, और जो भी आपका टोटल अमाउंट होता है उसका फिफ्टी परसेंट आपको गूगल पे करना रहता है।
अच्छा
जो आपको मुझे गूगल पे करके वो मुझे स्क्रीनशॉट व्हाट्सअप करना रहता है, ताकि मैं आपको सामने बुकिंग डायरी का फोटो प्लस में जो आप पेमेंट भेजेंगे उसका एक रसीद बनेगा, रसीद का फोटो दोनों भेज सकूँ।
अच्छा. अगर फूड वगैरह है या ब्रेकफास्ट चाय
नहीं, फूड वगैरह अपने यहाँ नहीं है, लेकिन पास में है, दो मिनट का रास्ता आगे का चौक जो है उधर में आपको मिल जाएगा। चाय पानी इधर हम बुला लेते हैं बाहर से, वो आपको मंगा लेते
मंगा लेते हैं आप? अच्छा, और यहाँ पे कितने रूम्स है?
हैं। यहाँ अपने पास टोटल दस रूम है और एक बड़ा हॉल है,
और यहाँ पे एक, अ, सारे रूम्स ए सी है?
सारे ए सी रूम।
ओके जी. माझी एक नंबरचीच खोली दिली आहे त्यांनी मला. हे असं बेड आहे किंग साईज, वॉशरूम वगैरे, चोवीस तास गरम पाणी आहे, त्यामुळं तसं क्लीन आहे. मंडळी, आता मी द्वारकाधीश मंदिरात आलो, श्री द्वारकाधीशाचं दर्शन घेतलं. आतमध्ये तर आपल्याला कॅमेरा वगैरे नाही नेता येत, म्हणून मी आता इथून पलीकडच्या बाजूला जे स्वर्गद्वार आहे त्या द्वारापाशी आलो. मंडळी, या स्वर्गद्वाराच्या ज्या पायऱ्या आहेत त्याला लागूनच आपल्याला उजव्या हाताला एक मंदिर दिसतं, याला तुलादान मंदिर म्हणतात. श्री क्षेत्र द्वारकामध्ये तुलादान करण्याची एक मोठी जुनी परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार भाविक इथं येऊन आपल्या वजनाच्या हिशोबानं अन्नधान्य आणि त्या तुलादानमध्ये सांगितलेले जे काही वस्तू किंवा पदार्थ जे सांगितलेले आहेत त्याप्रमाणे त्याचं इथं तुला करून याचं दान केलं जातं.
तुलादान विधी पाहून मी बाहेर आलो आणि इथं मंदिराच्या कळसावरती हा ध्वजारोहण सोहळा सुरू झालेला होता आणि हा दिवसातून पाच वेळा असा सोहळा होत असतो. याच मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला गोमती नदीचा हा घाट दिसतो आणि या घाटाकडे जाणाऱ्या या छोट्याशा मार्गातून आपण जेव्हा पलीकडे येतो तिथे आपल्याला गोमती नदीचे सुंदर दर्शन घडतं. मंडळी, गोमती नदीचा प्रवास हजारो मैल दूर हिमालयातून सुरू होतो आणि हजारो किलोमीटर कैक राज्ये ओलांडत ही नदी या ठिकाणी शेवटी समुद्रात विलीन होते. याच ठिकाणी संगमावरती उभं आहे सुंदर असं श्री समुद्र नारायणाचं मंदिर. चला तर मग आपण आधी श्री समुद्र नारायणाचं दर्शन घेऊ. या मंदिरात श्री समुद्र नारायण सोबत गोमती मातेचंही इथं आपल्याला मंदिर आहे, तिचंही इथं आपल्याला दर्शन घेता येतं. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता जिथं गोमती नदी आणि अरबी समुद्राचं मिलन होतं. मित्रांनो, या समोरच्या पुलावरनं आपल्याला आता पलीकडे जायचंय पंचतीर्थ या ठिकाणी.
पंचतीर्थकडे जाणारा जो सुदामा सेतू आहे तो बंद आहे, कारण आत्ता पाऊस झाल्यामुळं त्याचं एक त्याचं मेंटेनन्सच्या कामासाठी बंद आहे असं ते म्हणतायत. काय झालंय माहीत नाही. आणि खूप पाऊस झाल्यामुळं इथं पूर आला होता, त्यामुळं इथं बोटी पण बंद झालेल्या आहेत. म्हणजे त्या ज्या बोटी आहेत तिथून पलीकडे घेऊन जायच्या लोकांना, तेही बंद झालंय. त्यामुळं पंचतीर्थ राहतंय आपलं.
मोक्षद्वाराच्या शेजारीच हे क्लोकरूम आहे जिथं भाविक आपलं सामान, बॅग्स, बूट काढून आत मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकतात. मंडळी, आता आपण आलोय द्वारकेमधलं सुप्रसिद्ध असं भोजनालय श्रीनाथ डायनिंग हॉल म्हणतात. सुंदर काठियावाडी शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला इथं जेवायला मिळतं. एकशे सत्तर रुपये घेतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमर्यादित असं हे भोजन आहे एकशे सत्तर रुपये. त्यामुळं आपल्याला जे हवंय ते आणि जेवढं हवंय ते आपण आपल्या हातानं वाढून घ्यायचं आणि पोटभर जेवायचं.
मंडळी, आता आपण ह्या ज्या समोर बसेस पाहतोय या आहेत द्वारका दर्शनासाठी भाविकांना घेऊन जाणाऱ्या बसेस आणि याचं कार्यालय पण श्रीनाथ डायनिंग हॉलच्या समोर आहे असं मला सांगण्यात आलं होतं, म्हणून मी इथं माहिती घेण्यासाठी आलो.
बस का अपने इधर से है क्या बुकिंग? वो कहाँ पे?
सामने से जाएगा.
बस बंद है क्या नगर पालिका का? अच्छा.
नगरपालिकेच्या बसेस बंद असल्याचं समजल्यामुळं मग मी गाडी काढून सगळीकडे फिरायचा निर्णय घेतला.
द्वारकेतनं निघालो आता बेट द्वारकेकडे जायला. वाटेत आपल्याला हे रुक्मिणी मातेचं मंदिर मिळतं. घशाची बऱ्यापैकी वाट लागत चालली रोज.
द्वारकेपासून साधारण दोन सव्वा दोन किलोमीटर अंतरावरती आपल्याला पाहायला मिळतं हे रुक्मिणी मातेचं मंदिर. मंडळी, आपल्याला जसं माहिती आहे की दुर्वासा ऋषींनी जो श्राप दिला होता आणि त्यामुळं रुक्मिणीला आणि श्रीकृष्णाला एकमेकांपासून बारा वर्ष विभक्त राहावं लागलं होतं. त्यामुळं आज देखील रुक्मिणी मातेचं मंदिर हे द्वारकेच्या बाहेर आहे, जे आपल्याला इथं आल्यावरती पाहायला मिळतं. रुक्मिणी मातेचं हे मंदिर पण खूप सुंदर आहे. जरी हे मुख्य द्वारकानगरीपासून दोन अडीच किलोमीटर लांब असलं तरी इथं भाविक येतात आणि इथं भाविकांमध्ये अशी एक मान्यता आहे, असं सांगितलं जातं की ह्या मंदिरामध्ये पाण्याचं दान केलं जातं. म्हणजे इथं भाविक जे येतात ते इथं पाणी दान करतात. पाण्यासाठी लागणारी एक रक्कम आहे, ती रक्कम इथं दान स्वरूपात दिली जाते आणि ही रक्कम पुढे जेव्हा उन्हाळा इथं तीव्र असतो, या भागामध्ये चालणाऱ्या ज्या हजारो गोशाळा आहेत किंवा इतर जी गावं आहेत त्या गावांना आपण दिलेल्या या दानातून पाणी विकत घेऊन तिथं तो पाण्याचा पुरवठा केला जातो. अशा स्वरूपाचं पाणीदान ही संकल्पना या मंदिरात राबवली जाते.
पण बिचारी गोमाता सावलीला थांबली आहे. भयानक ऊन आहे कारण.
मित्रांनो, रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊन आता मी निघालोय ते बेट द्वारकेला जाण्यासाठी आणि वाटेत आपल्याला हे ओखा शहर, ओखा बंदर ओलांडून पलीकडे जावं लागतं. द्वारका ते बेटद्वारका साधारण तीस चाळीस किलोमीटरचं हे अंतर आहे. पूर्वी ओखा बंदरावरती येऊन आपल्याला बोटीतून बेट द्वारकेवर जायला लागत असे. आज मात्र आता हा भला मोठा सुदर्शन सेतू आपल्यासाठी बांधण्यात आलेला आहे.
तो सेतू बघा, तो सुदर्शन सेतू दिसतोय का तो समोर?
तो उतरून आपण खाली आलो <clears throat> की लगेच डाव्या हाताला हे भव्य असं पार्किंग केलंय. पार्किंगपासून पाचशे मीटर आहे म्हटलंय ते पोलीस, ते एवढं तर चालू शकतो आपण.
मंदिर परिसरात प्रवेश करताच आपल्याला सर्वप्रथम हे क्लोकरूम दिसतात. इथं आपण आपले साहित्य, बॅगा, मोबाईल हे ठेवून मंदिरात प्रवेश करू शकतो. हे मंदिर सकाळी साडेसात ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत आणि त्यानंतर दुपारी साडेचार ते रात्री आठ वाजेपर्यंत उघडे असतं. दुपारी साडेबारा ते साडेचार या चार तासांसाठी मंदिर बंद असतं. मंदिर साडेचारला उघडल्यानंतर मला दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत साधारण एक पाऊण तास गेला आणि मग साधारण सव्वा पाच साडेपाचपर्यंत मी माझ्या पार्किंगमध्ये आलो.
श्री द्वारकाधीशाचं भेट द्वारकेवरती येऊन छान दर्शन मिळालं. मकर ध्वजकडे नाही जाता आलं, पण मला <clears throat> नाही जाता आलं मला.
मित्रांनो, बेट द्वारकेपासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे गोपीतलाव आणि गोपीतलाव हे ते ठिकाण आहे जिथं श्रीकृष्णाच्या सोळा हजार गोपिकांनी जलसमाधी घेतली होती. मथुरा वृंदावनमधनं आलेल्या या गोपिका श्रीकृष्णाला भेटण्यासाठी बेट द्वारकेत येतात आणि त्यांची भेट घेऊन त्या पुन्हा परतीच्या प्रवासाला जेव्हा निघतात तेव्हा विश्रांतीसाठी ह्या तलावाच्या किनारी त्यांचा मुक्काम असतो. आणि असं म्हणतात किंवा असं सांगितलं जातं की जेव्हा त्यांचा इथं मुक्काम होता त्यांच्यावरती हल्ला झाला, प्राणघातक हल्ल्याला घाबरून या सर्व गोपिकांनी या तलावामध्ये जलसमाधी घेतली. त्यामुळे आज ह्या तलावातनं निघणारी जी माती आहे ती पांढरी शुभ्र आहे आणि तिला गोपीचंदन या नावानं ओळखलं जातं. इथं आलेले भाविक आपल्यासोबत हे गोपीचंदन प्रसाद म्हणून घरी घेऊन जातात.
मंडळी, गोपीतलाव परिसरातून निघालोय, आता जातोय ते नागेश्वरधाम. नागेश्वरज्योतिर्लिंग जे बारा ज्योतिर्लिंगापैकी गुजरातमध्ये दोन आहेत, एक सोमनाथ पहिलं जे आहे आणि नंतर आहे नागेश्वर धामचं. तर मी आता तिथं चाललोय.
गोपी तलावापासून अवघ्या चार साडेचार किलोमीटर अंतरावर असलेलं हे नागेश्वरधाम आपल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी सातव्या क्रमांकावर असलेलं, सातव्या स्थानावर असलेलं हे ज्योतिर्लिंग हे अत्यंत महत्त्वाचं असं ज्योतिर्लिंग आहे. असं म्हणतात की द्वापर युगात साक्षात श्रीकृष्णानं देखील इथं येऊन एकेकाळी पूजा अर्चा केलेली आहे. श्री नागेश्वराचं दर्शन घेऊन आपण बाहेर येतो तेव्हा मंदिर परिसरामध्ये ही सुंदर सुबक अशी भव्य महादेवाची ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
मंडळी, नागेश्वराचं दर्शन घेऊन आता मी पुन्हा द्वारकेत जाण्यासाठी निघालो. मंडळी, द्वारकेमधला आज माझा हा दुसरा दिवस आहे आणि आज दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी आलो आहे द्वारकेमधल्या या लाईट हाऊस स्टेशनमध्ये. लाईट हाऊस स्टेशनमध्ये एक सुंदर असं एक म्युझियम आहे आणि हे म्युझियम मला पाहायचं होतं. आणि त्याचसोबत मला अजून एक अशी माहिती मिळाली की हे हा जो टॉवर आहे, हा जो लाईट हाऊस आहे, याच्या वरच्या भागात देखील नागरिकांना जाण्याची परवानगी मिळते. आज बघूया आपल्याला इथं जाता येत आहे का. हा लाईट हाऊस आणि याचा जो परिसर आहे हा खूप सुंदर असा बांधण्यात आलेला आहे. इथं जे म्युझियम आहे इथं नागरिकांना सागरी वाहतुकीत लाईट हाऊसचं जे महत्त्व आहे आणि पुरातन कालापासून कसे वेगवेगळ्या पद्धतीचे लाईट्स किंवा दिवे हे जहाजांना मार्गदर्शन करण्यासाठी वापरण्यात येत होते, अशा विविध दिव्यांची आणि त्यांची माहिती इथं आपल्याला या म्युझियममध्ये पाहायला मिळते. म्युझियम पाहून आल्यानंतर थोड्याच वेळात लाईट हाऊसचं प्रवेशद्वार उघडण्यात आलं आणि मग आम्हाला लाईट हाऊसमध्ये वरती जाण्यास परवानगी मिळाली. मंडळी, जमिनीपासून दहा मजले उंचावर असलेलं हे लाईट हाऊस आहे. म्हणजे थोडक्यात दहा मजले चढायचे आहेत आता.
दहा मजले चढून वरती आलोय. खूप सुंदर असं हा अनुभव आहे. जर आपण कधी द्वारकेत आलात, द्वारका लाईट हाऊस आहे, याचे नाम मात्र दहा रुपयाचे तिकीट आहे आणि खूप सुंदर इथनं आपल्याला हे दृश्य पाहायला मिळतं. हे संध्याकाळी चार ते सहा या दोन तासांपुरतंच असतं ते. आणि हवामानावरती याच्या प्रवेशाचं ते निश्चित करतात. म्हणजे हवामान जर का खराब असेल तर ते इथं लोकांना वरती सोडत नाहीत. आपल्याला फक्त ह्या परिसरात खालून निसर्ग किंवा समुद्र आपल्याला पाहता येतो. वरती दीपस्तंभावर यायचं किंवा दीपस्तंभावर लोकांना सोडण्याचा निर्णय हा सर्वस्व इथले जे स्टेशन इन्चार्ज असतात ते घेतात आणि त्यांचा निर्णय त्या दिवशी ठरतो. पण जर आपण आलात तर इथं प्रयत्न करा, खूप सुंदर असं हे स्थान आहे. चला तर मग आता हे दहा मजले परत उतरायचंय खाली आता.
मित्रांनो, खूप सुंदर असा अनुभव आहे हा. पावसाला सुरुवात झाली आणि आता नेमकी, पण ठीक आहे, गाडी आहे बाहेर आपली.
मित्रांनो, लाईट हाऊसमधनं बाहेर पडताच साधारण एक पाचशे सातशे मीटर अंतरावरती आपल्याला दिसतं ते भडकेश्वर महादेव मंदिर.
असं सांगितलं जातं की साधारण पाच हजार वर्षापूर्वी या समुद्रातून अचानक हे शिवलिंग प्रकट झालं आणि इथं हा टापू तयार झाला. दरवर्षी जून जुलैमध्ये हा महासागर या शिवलिंगाला अभिषेक घालत असतो.
त्या दोन ते तीन महिन्यात आपल्याला इथं येता येत नाही, कारण समुद्र खवळलेला असतो.
मंडळी, द्वारका दर्शन आज आता हे समाप्त होत आहे आपलं. इथून माझा आता प्रवास सुरू होईल तो गिरनारच्या दिशेला. उद्या सकाळी मी निघतोय गिरनारला जाण्यासाठी. गिरनारला दत्तगुरूंच्या कृपेनं त्यांचं दर्शन व्हावं ही प्रार्थना आहे. प्रयत्न करणार आहे तिथं जाण्याचा. पावसा पाण्याचा मला अंदाज नाही, आज इथं पाऊस पडतोय. तिथं जे असेल ते, जशी दत्तगुरूंची इच्छा असेल दर्शन देतील, तेही मी आपल्याला दाखवेनच. हा मी जो प्रवास करतोय याची जी माहिती देतोय, एक छोटासा माझ्याकडनं एक प्रयत्न करतोय मी. आपल्याला जर माझा हा प्रवास आवडत असेल, माझा हा प्रयत्न आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावर कमेंट करा, आवडला तर तो व्हिडिओ शेअर करा, एवढंच म्हणू शकतो मी. चला तर मग भेटूया पुढच्या प्रवासात. धन्यवाद.